देऊया. जय हिंद, जय हिंद, जय हिंद. पंधरा ऑगस्टला आपला भारत स्वतंत्र झाला. ब्रिटिशांचा युनियन जॅक होता तो उतरला खाली आणि आपला तिरंगा ध्वज लाल किल्ल्यावर वरती चढला. परंतु काही लोकांना हे सहन नाही झालं. ते म्हणाले की नाही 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 नाही, आम्ही आज तिरंगाला जम्मू काश्मीरमध्ये हे तिरंगाला फडकवू देणार नाही. म्हणून मग काय झालं, तर पाकिस्तानने लगेचच आक्रमण केलं आपल्यावर ऑक्टोबरमध्ये. म्हणजे ऑगस्टला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि ऑक्टोबरला लगेच त्यांनी आक्रमण केलं की चला आपण आता काश्मीर जिंकून टाकूया, लेह लडाख जिंकून टाकूया. आणि ते सैन्याच्या सैन्य निघालं तिथून. आणि त्यावेळेला आपली तयारी काही एवढी जास्त नव्हती सैन्याची. आपल्याकडे जास्त तलवारी होत्या, तोफा होत्या किंवा बंदुका होत्या, त्या जुन्या काळातल्या होत्या, दुसऱ्या महायुद्धातल्या काळात. त्याच्यामुळे आता या सैन्याशी लढायचं कसं काय? आणि ते तर सगळे असे पुढे पुढे येत राहिले. आणि एक झोजिला खिंड नावाचा एक प्रांत आहे, बर्फाचा जो सगळा भरलेला, आणि ती झोजिला खिंड पार केली की जम्मू आपला लडाख जो आहे, तर लडाख प्रांत आणि जम्मू काश्मीर हे दोन्ही वेगळे होऊन जातात. आणि त्यांचा प्रयत्न होता की तो झोजिला खिंड जिंकायची आणि ती करून लेह लडाख मध्ये प्रवेश करायचा आणि मग भारताला, उर्वरित भारताला आपण हरवून टाकायचं. कारण का सगळे जे रस्ते होते ते त्यांनी जिंकलेले होते. आता काय करायचं? तिथील जे सैन्याची जी तुकडी होती ती खूपच छोटीशी होती. आणि ते म्हणाले आता काय करायचं? मग त्यांनी काय केलं, त्यांच्या सैन्यामध्ये दोन कॅप्टन होते. तर त्या दोन कॅप्टनचं नाव होतं, एकाचं नाव खुशाल सिंग आणि एकाचं नाव होतं जयंत सिंग. त्या दोन्ही कॅप्टनला बोलवलं. ते कॅप्टन कुठे राहणारे होते? लडाख मधले. त्यांनी त्यांना सांगितलं, बघा लेह आणि लडाख जर वाचवायचा असेल तर तुम्हीच वाचवू शकता, आपली काही आता एवढी शक्ती नाहीये, तर तुम्ही काही करा, पण याच्या दृष्टीने तुमच्या लेह लडाखच्या माणसांना सगळ्यांना तुम्ही तुमच्या गावात जा, सगळ्यांना एकत्र करा आणि त्यांना सांगा की आपल्याला लेह लडाख वाचवायचा आहे. आणि मग हे दोन्ही कॅप्टन गेले, प्रत्येक गावागावामध्ये गेले, त्यांना जीप वगैरे दिल्या होत्या, त्यांनी सगळ्या गावामध्ये गेले, प्रत्येक ठिकाणी मिटिंगा घेतल्या आणि सांगितलं की लेह लडाख वाचवायचा असेल तर आपल्यालाच वाचवलं पाहिजे, कारण इथे सैन्याची एवढी ताकद नाही आणि ही या खिंडीमध्ये त्या पाकिस्तानी सैन्याला आपल्याला थोपवून धरायचं आहे जोपर्यंत दिल्लीहून सैन्य इथे येत नाही. काय करायचं? मग काही लोक तयार झाले, कारण का आपल्या देशाचं रक्षण करायचं आहे. छोटी छोटी मुलं तयार झाली. मग आठवीतले मुलं, नववीतले मुलं, दहावीतले मुलं, कॉलेजातले मुलं सगळे म्हणाले की आम्ही करू.
असे बहात्तर मुलं तयार झाले सोळा सतरा वर्षाचे. मग त्या सगळ्या सोळा सतरा वर्षाचे जे मुलं एकत्र झाली त्यांना बावीस लोकांना मग बंदूक कशी चालवायची ते शिकवलं. त्यांच्या हातामध्ये बंदुका दिल्या आणि त्यांच्या नेतृत्वाखाली हे सगळे सत्तर बहात्तर जण हे निघाले. त्यांना सगळ्यांना त्या प्रदेशाची माहिती होती आणि या सगळ्या बर्फाच्या प्रदेशात कसं चालायचं, कसं उभं राहायचं, कसं जायचं ते सगळं माहीत होतं. त्याच्यामुळे त्या पटापट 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 निघाले आणि त्या खिंडीची खिंड त्यांनी पार केली आणि त्यांनी बघितलं तर पाकिस्तानचं मोठं सैन्य लांबून येत आहे, त्यांनी तोफा तिथे आणलेल्या आहेत, आता काय करायचं? तर त्यांनी ठरवलं की या ज्या तोफा आहेत त्या पहिला बंद करून टाकायच्या. आणि मग ते त्यांना माहिती होतं की कुठल्या पर्वतातून कसं पळायचं, कुठल्या डोंगरावरून जायचं. त्यांनी सरळ तिथे जायला सुरुवात केली आणि त्या तोफांमध्ये काड्या टाकल्या, दगडं टाकली आणि त्या तोफा सगळ्या बंद करून टाकल्या. पाकिस्तानी सैन्याला समजलंच नाही, कारण का हे काही गणवेशामध्ये कोणी नव्हते, तरी तुमच्या आमच्यासारखे असे शर्ट पॅन्ट घातलेली मुलं होती. आणि त्यांनी कचरा बिचरा टाकून त्या सगळ्या तोफा बंद केल्या. पाकिस्तानला जेव्हा समजलं तेव्हा त्यांना काही त्या तोफा सुरू करता येईनात आणि त्या खिंडीमध्ये येता येईना. असं नऊ दिवस या सगळ्या मुलांनी ती खिंड सांभाळली. आणि त्यांचा जो मुख्य होता सतरा वर्षाचा, तर त्याचं नाव होतं रिन चीन, असं त्याचं नाव होतं. आणि त्या रिन चीनने या सगळ्या मुलांना बरोबर घेऊन ती खिंड नऊ दिवस लढवली. नवव्या दिवशी भारतीय सैन्याने त्या ठिकाणी तोफा चढवल्या. तोफा कशा चढवल्या? तर सगळे पार्ट घेऊन गेले वरती आणि मग नंतर तिथे तोफा एकत्र केल्या आणि मग भारतीय सैन्याचा तोफा सुरू झाल्याबरोबर पाकिस्तानी सैन्य पळून गेलं आणि म्हणून मग आपलं लेह लडाख वाचलं. हा जो रिन चीन होता त्याला पहिलं महावीर चक्र मिळालं त्या एकोणीसशे सत्तेचाळीस साली, अठ्ठेचाळीस साली. आणि नंतर त्याला सैन्यामध्ये भरती करून घेतलं आणि मग पुन्हा सियाचीन मधल्या युद्धामध्ये त्याला महावीर चक्र मिळालं. हा रिन चीन अजूनही जिवंत आहे आणि तो सगळ्या शाळांमध्ये जाऊन मुलांना सांगतो की आपल्या हातामध्ये जर शक्ती असेल, आपली जर इच्छा असेल तर आपण काहीही जिवंत करू शकतो. म्हणून आपला भारत देश हा पुढे गेला पाहिजे. जसं आता आपल्या दोन नृत्यांमध्ये आपण सांगितलं की हम कैसे हिंदुस्तानी है, हम कैसे भारतवासी है, हम कैसे बहादुर है, हे सगळं आपण दाखवलं. हे सगळं कुठून आलं? तर या तिरंग्यामुळे आलं. म्हणून आपण सगळेजण आता या तिरंग्याला नेहमी काय करतो? सॅल्यूट करतो. म्हणून पुन्हा म्हणूया आपण, जय हिंद, जय.